कॉटनच्या छोट्याशा कापडापासून आज आपण एक हेअर band तयार करणार आहोत. त्यासाठी आपण रुंदी चार इंच आणि लांबी वीस इंच घेतलेली आहे या कापडाची. प्रथम आपण हे कापड असं उलट ठेवून दोन्ही बाजूने पाव पाव इंच फोल्ड करून घेऊया आणि या दोन्ही बाजूंवरती शिलाई करून घ्यायची किंवा नाही केली तरी हरकत नाही. आणि आता हे कापड सुलट करून सुलट बाजू आतमध्ये ठेवायची आहे आणि फोल्ड करून या खुल्या बाजूवरती पाव इंच अंतर सोडून शिलाई करून घ्यायची आहे. आता या दोन्ही बाजू आपण आता शिवून घेतलेल्या आहेत आणि खालची बाजू पण शिवून घेतलेली आहे. आता आपण एक पिन घ्यायची आहे. पिन एका बाजूने या कापडात अटॅच करून आता हे कापड आपण सुलट करून घेणार आहोत. त्यासाठी आतमध्ये होऊन ही पिन दुसऱ्या भागातून बाहेर काढून घ्यायची आहे. आता ही पिन काढून घेतल्यानंतर आपण आता जी शिवलेली आपण दोन्ही पाव पाव इंचाची जी बाजू होती ती एकत्र येऊन शिवून घ्यायची आहे. आता या दोन्ही बाजू आपण एकत्र शिवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता मध्यावरती शिलाई केलेला भाग थोडासा उसवून घ्यायचा आहे. हा भाग उसवल्यानंतर आपण त्यातून पूर्ण भाग हा सुलट करून घेऊया. आता पूर्ण भाग हा भाग हा आपला सुलट झालेला आहे. आता यामध्ये आपण एक इलेस्टिक ओवून घेणार आहोत. त्यासाठी इलेस्टिक पाव इंच रुंदीची आणि आठ इंच लांबीची आहे. यामध्ये आपण आता ही पिनमध्ये ओवून घ्यायची आणि जो उसवलेला भाग होता त्या एका बाजूने आपण ही इलास्टिक ओवून दुसऱ्या बाजूतून बाहेर काढून घेऊया.
आता हे दोन्ही टोक आपण एकत्र करून घ्यायचे आणि दोन ते तीन गाठी आपण या इलास्टिकला घालून घ्यायच्या आहेत. आपली ही गाठ सुटणार नाही इतकी प्या पक्की गाठ मारून घ्यायची आहे आणि जास्तीची इलास्टिक थोडी कट केली तरी चालेल. आता ही इलास्टिक आतमध्ये घालून घेतल्यानंतर आपण जो उसवलेला भाग होता तो थोडासा आतमध्ये फोल्ड करून त्या भागावरती शिलाई करून घ्यायची आहे. आता या भागावरती आपण शिलाई करून घेतल्यानंतर सुंदर असे आपले हे हेअर band तयार झालेले आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या कापडापासून आपण हेअर band वेगवेगळ्या आकारात तयार करू शकतो. आपण इलास्टिकचे अंतर कमी किंवा जास्त ठेवून सुद्धा दोन वेढे येतील असे पण आपण हेअर band बनवू शकतो. आपल्याला जर हेअर बँडला जास्त चून हव्या असतील तर कापडाची लांबी जास्त घ्यायची. अशाच प्रकारे दुसरे पण आपण एक हेअर band फेंट कापडातून तयार केलेला आहे. ह्या हेअर बँडचा उपयोग आपण मॅचिंग ड्रेसवर हातात घालण्यासाठी सुद्धा करू शकतो आणि आंबाड्याला जर हे हेअर band लावले तर एकदम गजऱ्यासारखेच दिसते फेंट कलरमध्ये. खूपच थोड्या वेळात आणि कमी कापडात आपले हे हेअर band तयार झालेले आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.